Good morning. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि मी आज डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट केला आहे तेव्हा जेव्हा मी पूजा करत आहे. तर खूप दिवसानंतर मी हे रेकॉर्ड केलं पूजा करताना, कारण टाईमच नाही भेटत नाही. मी खूप दिवसानंतर पूजा करत आहे, कारण कॉलेज वगैरे असते सकाळीच, तर टाईमच नाही भेटत. तर आता आपण आज बघू की आपला दिवस कसा जातो. आणि आज ट्युशन नाही होती, कारण त्या दिवशी मी म्हटलं होतं ना काल, तर की असेल तर जाऊ, पण मेसेजच नाही आला. तर मस्त आराम करून घेतला आणि आज मी खूप वेळाने उठली, 9:30 वाजता. तर आता आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी इथे पूजा करत आहे आणि त्याच्यानंतर पण मी 2-3 काम केले, पण मी रेकॉर्ड नाही केलं, माझ्या लक्षातच नाही राहिलं. तर आता वाजले आहे 11:30. हां, आता वाजले 11:30. तर आता आपण बघू की काय काय करू आपण तितक्या वेळात. आता अभ्यास वगैरे तर मी करणारच नाही, कारण माझे पेपर झाले आणि आता बिलकुल मन नाही अभ्यासाचं. तर आता आपण डायरेक्ट भेटू जेव्हा आपण जेवण करू तेव्हा, किंवा डायरेक्ट संध्याकाळी. ठीक आहे.
ते बी नाही जेवत आणि तेही नाही.
मावशी ते अशी म्हणते, कारण आजची जी भाजी आहे ती मला आणि डुग्गूला दोघीलाही नाही आवडत ना, आम्ही दोघी नाही जेवत. आता 7 वाजले आणि मी काल काहीच नाही केलं होतं. तर मी आता शीट ड्रॉ करते. 3 शीट आहे, मी त्या शीट ड्रॉ करते. आणि
आता
हिचे उद्यापासून पेपर आहे, सॅटर्डे.
आता
आता
शियान मी अभ्यास करते.
मी अभ्यास करते. उद्या हिचा इंग्लिशचा पेपर आहे. कायचा पेपर आहे उद्या?
उद्याचे पैसे.
जा आण तुझं बुक आण, तुझं बुक आण ना. ए डुगू, कुठं चालली? दुकान. ए, लॉक लावतो ना.
दुकान.
मी टमाटर.
थांब थांब, आई टमा आणते.
आई टमाटर.
हे इथून दिसते, इथून टमा. पडशील. गरम आहे ना हे. हो.
आई टमाटर.
तर मला नाही माहीत होतं की कुठे जायचं आहे, तर मावशीने जस्ट विचारलं की तू चालते का, तर मी पण हो म्हणून दिलं आणि मी शीट पॅक करून चुपचाप निघाली. आता आम्ही मार्केटमध्ये जात आहे बाहेर. कुठे जायचं आहे मला नाही माहीत. ऐकतच नाही. उठ उठ इथून, उठ उठ. बघ कशी बसली आहे पायावर. उठ लवकर. उठ.
आता.
काही आता नाही.
आता.
नाही, आता नाही.
शियाडी.
येऊ नाही, नाही.
Mataman.
हा.
Mataman.
आणलं ना बापा, 1 किलो आणलं ना.
तर चला, आता आपण जाऊ. ये डुगू लवकर. चप्पल घालून घे ना ते.
चप्पल घाल ना.
ऐकतच नाही नुसती. राहू दे हिला.
हा, ना, बरं. चला चला, लवकर अभ्यास घ्यायचा आहे तिचा.
<laughs>
चप्पल घाल ना, चप्पल घाल ना, चप्पल. हा, घे बसला. हा. जा, घाल चप्पल. नाही ना रे.
आता चुकून कर.
आई बाई.
काही आता की नाही, नुसती मस्ती करत राहते.
आहे नाही का घरी?
अरे ए, गाडी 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 गाडी.
दीदी गाई पहिला.
का मागे बसतं?
कुठं बसतं?
मागे.
बस. अरे, उलटा बसतं का?
उलटी बस.
उलटी झाली ना ते पैदा.
अबे, धक्का दे.
ए, पडन ना ते.
तर इथे ट्रेन आली होती म्हणून डुगू अशी पाहत होती कंटिन्यू ट्रेनला आणि मी जोपर्यंत रेकॉर्ड करायला स्टार्ट करतो तितक्यात ट्रेन चालली येऊन गेली. ते इथे मावशी आली होती डाळ वगैरे घेण्यासाठी. ते मावशीचे फक्त डाळ वगैरे घ्यायसाठी झाली आहे. ते ती ते डाळ वगैरे बघत आहे आणि त्याच्यानंतर बस आम्ही घरी जाऊ शायद, काहीच नाही घ्यायचं आहे मग. तर मी बस एवढीशासाठी आली. मला वाटलं काही कुठे जाईल तर मस्त कॉन्टेंट वगैरे भेटून जाईल, पण ती फक्त डाळ घ्यायसाठीच आली आणि मी पण येऊन गेली मग सोबत. तर आता आपण काय घरी जाऊ आणि भेटू घरी गेल्यावर. थांब, अंधार आहे डुगू.
दीदी चप्पल काढते.
ठेवते. छी, फोडतो तू आणि चष्मा आहे ना. आता आपण भेटू माझी एक शीट ड्रॉ करून झाल्यानंतर, कारण आता फक्त एकच शीट होईल आणि मी एकच करणार पण होती आज. तर भेटू नंतर. आता ऑलमोस्ट 11 वाजले आणि माझी फायनली ही शीट कंप्लीट झाली. अजून दोन शीट व्हायचे आहे. तर वेनसडेला द्यायचं आहे, उद्याचा मंडे आणि आजचा संडे, तर होऊन जाते. मंडेला एक करीन आणि ट्यूजडेला एक करीन. तर आता आपण जेवण वगैरे करू. नाही, त्याच्या आधी ना आपण बॅकपॅक करू. आणि आता मी खूप जास्त थकली आहे, पण पहिले आपण बॅकपॅक करू, त्याच्यानंतर जेवण करू, नंतर बघू काय करायचं आहे. तर तर आजसाठी बस इतकंच. भेटू आपण उद्या. Good night.
आता.
नाही, आता नाही. Good night.
good
Night म्हण.
नाही.
हां, बाय.
बाय.
किशी.